मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईमुळे फळपिकेही पाण्याअभावी सुकून चालली आहेत. आंतरवाली सराटी येथील शेतकऱ्यांनी फळबागा लावल्या असता या झाडांना फळे आली, पण मात्र पाणी नसल्याने झाडे आणि फळे दोन्ही वाळून गेले. शेतकऱ्यांनी भला मोठा खर्च करूनही त्यांच्या पदरी एक रुपयाचा मोबदला पडलेला नाही. शेतकऱ्यांना अनुदान व सहकार्य करावे अशी सरकारकडे मागणी केली जात आहे.
सांगाल, आपली जी बाग आहे ती सध्या पाण्याअभावी जळून गेलेली आहे. कसं काय बोलणार आपण याबद्दल? शासनाला काय सांगणार?
शेतकऱ्याचं कायवारी कोणीच नाही. आज ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्यामुळे आज शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आज हे जे आपण बघताय की झाडाला फळं लागलेले असताना हे झाडं वाळून गेलेले आहे पाण्याअभावी. आता सरकारकडून एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त फळबाग जी आपली जळून गेलेली आहे त्यासाठी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात यावी अशी आतुरतेनं आता मागणी शेतकरी राजा करत आहे. आम्हाला आता शासनाने काही ना काहीतरी मदत करून पुढील आता झाडे उपटण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आता, तर पाणी कुठून टाकायचं? पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. काहीतरी पाण्याचे काहीतरी नियोजन करून नदीजोड प्रकल्प लवकर हाती घ्यावा शासनाने असे शेतकऱ्यातर्फे विनंती करण्यात येत आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शिवाजी गाडेकर.
बस.
की टँकरना झाडाला कवर पाणी द्यावं. उष्णता एवढी तीव्र वाढलेली आहे की जनावराला पण पाणी नाही प्यायला, झाडाला कुठून पाणी देणार शेतकरी? त्यामुळं चांगली आलेली फळबाग आहेत ही जळून गेली, पूर्ण खाक झालेली आहे पाण्याअभावी. सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर काहीतरी अनुदान सहकार्य करावं ही विनंती सरकारला.
काय नाव आपलं?
दत्ता जामकर.
Loknayak news.